हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज मुलांची तब्येत बिघडली आणि मग त्यांनी सांगितलं, मम्मी आम्हाला उपीट पाहिजे. मग रव्याचं उपीट बनवायची माझी पद्धत बघा तुम्ही. सुरुवातीला रवा तर चाळून वगैरे घेतला, नीट करून घेतला. नंतर मग कढईमध्ये टाकला, थोडंसं तेल टाकलं आणि खरपूस रंगा होऊसपर्यंत त्याला बारीक आचेवर भाजलं. तोपर्यंत चहा इकडं उकळतच होता. चहाला पण घाई झाली होती. आमचा ब्लॅक टी असतो बरं का कायम. मग गवळा गवळा असा एकदम करपूस असं भाजून घ्यायचा. जेवढं मंद आचेवर तुम्ही रवा भाजाल तेवढा छान भाजला जातो आणि तेवढीच उपीट किंवा तुम्ही शिरा वगैरे बनवत असाल तर त्याची चव निराळीच लागते बरं का. त्यामुळं असं बारीक एकदम गॅस करायचा आणि मंद आचेवर थोडंसं तेल टाकून किंवा तूप असेल तर तूप टाकून तुम्ही रवा भाजून घ्यायचा. नंतर फोडणी टाकताना तेल टाकायचं. तेलामध्ये थोडीशी कडीपत्ता असेल तर कडीपत्ता टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी पहिल्यांदा मोहरी टाकली. नंतर थोडंसं जिरं टाकलं. जिरं मोहरी त्याचा तडका तडतड येईलपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं. आणि तिथून पुढं मग त्याच्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेलं कांदा मिरची आहे ते थोडं थोडं टाकत जायचं. सुरुवातीला कांदा टाकायचा. कांदा टाकून झाला, कांद्याला थोडासा हलवून घ्यायचा. कांदा झाला हलवून की त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, माझ्या मुलांना जास्त पण तिखट नाही आवडत. कांदा छान परतून झाला की त्याच्यामध्ये मिरची टाकायची. मी जास्त प्रमाणात मिरची नाही घालत, कारण जास्त पण तिखट झालं तर मुलं हा हू करत बसतात. म्हणून मी थोड्या प्रमाणात मिरची, एक 2 तिथं 3 मिरच्याच्या वर जास्त मिरची नाही घालत मी. आणि नंतर मग कांदा थोडासा परतत आला की मग त्याच्यामध्ये हळद टाकायची. हळद आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला कितपत कसा आवडतो कलर, माझ्या अंदाजाप्रमाणे मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण पाणी ओतायचं. पाणी पण तुम्ही जेव्हा रवा केवढा घेतला आहे त्या रव्याच्या बेतातच तुम्ही पाणी ओता. पाणी ओतल्यानंतर पाणीला उकळी यायची वाट बघा. त्याच्यानंतर मीठ टाका. मीठ आधी मी टाकलेलं थोडं, कॅमेरा ऑन करायचा राहिला म्हणून परत आणि मी सांगते, मीठ टाका तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे. आणि त्याच्यानंतर असं उकळी आल्यानंतर तुम्ही जर तुम्हाला मिठाचा अंदाज नसेल तर तुम्ही हे पाणी चाखून बघू शकता मिठाचा अंदाज येईपर्यंत. आणि मीठ जर कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी वाटत असेल तर आणि थोडंसं टाकून घेऊ शकता. नंतर गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा थोडा थोडा टाकत असं हलवत हलवत गॅस मिडियम करून त्याच्यामध्ये रवा टाकत टाकत असं चांगलं मिसळून घ्यायचं, जेणेकरून त्यात गुठळ्या निर्माण होऊ नये किंवा रव्याच्या गाठी ज्या होतात त्या होऊ नयेत. जर रव्याच्या गाठी झाल्या तर तो कच्चा रवा राहतो आणि उपीटही चांगलं होत नाही किंवा शिरा जरी बनवत असाल तरीही चांगलं होत नाही. त्यामुळं मध्यम आचेवर तुम्ही असं चांगल्या प्रकारे हलवून घेऊ शकता. नंतर मग त्याच्यात आपली आली कोथिंबीर. मला कोथिंबीर खूप आवडते बरं का. मग पोहे असू देत, उपीट असू देत, मला त्यात कोथिंबीर आवडते. जर असेल तर मी भरभरून टाकते. आणि नंतर बघू शकता आपलं उपीट तयार आहे. फक्त एक 4 ते 5 मिनिटांमध्ये आपला नाश्ता रेडी आहे आणि खूप छान प्रकारे दिसत आहे आपल्याला, बघूनच असं वाटतं की नाही खूप टेस्टी झाला असेल. मग या तुम्ही पण खायला बरं का, फॅमिली मेंबर, आपले यूट्यूब फॅमिली मेंबर. आणि तिथून पुढं मग थोडीशी 1-2 मिनटं वाफ येण्यासाठी झाकून ठेवायचं. नंतर 2 मिनटांनी लगेच ओपन करायचं, बारीक गॅसवर एकदम ठेवायचं. आणि नंतर मग बघा, बघू शकता आपलं उपीट तयार आहे मस्तपैकी. आणि नंतर आपण प्लेटीत काढून घ्या आणि बघू शकता किती छान एकदम सुटसुटीत, गुटळे वगैरे झालेले नाही. मी टेस्ट करून बघते हां. वाव, मस्त झाले बरं का. मग करणार ना ट्राय? नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.